नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या आणि हं, परखड म्हणता येईल अशा अभंगावर क्रमांक एकोणनव्वद चर्चा करणार आहोत.
हो.
आणि सोबतच Vidyavachaspati Vidyanand यांनी या अभंगावर जे विश्लेषण केलंय त्यावरही आपण बोलू.
नक्कीच.
हा अभंग म्हणजे संत निंदक जे असतात, म्हणजे संतांची निंदा करणारे, द्वेष करणारे, त्यांच्यापासून कटाक्षाने दूर राहा असा स्पष्ट संदेश देतो.
अगदी.
तर हा नेमका संदेश काय आहे आणि आजच्या काळात तो कसा महत्त्वाचा ठरतो हे जरा समजून घेऊया. तुकारामांचे शब्द किती थेट आहेत नाही का? पाहूया.
निश्चितच. तुकारामांची भाषा अगदी साधी आहे, पण तिचा प्रभाव खूप खोलवर असतो. आणि हा अभंग म्हणजे काही फक्त वैयक्तिक सल्ला नाहीये, तर सामाजिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी एक महत्वाचं सूत्र आहे. विद्यानंद पण हेच सांगतात की हे अनुभवाचे बोल आहेत.
सुरुवातच बघूया का? पहिली ओळ, बोलायाचा त्यासी नको संबंध मानसी.
हम्म.
म्हणजे फक्त बोलणं टाळा असं नाहीये, तर मनात पण संबंध ठेवू नका.
नाही नाही.
हे एवढं मानसिक अंतर इतकं महत्वाचं का मानलं असेल? म्हणजे फक्त शारीरिक अंतर पुरेसं नाही का?
नाही, इथेच तर मुद्दा आहे संगतीचा. म्हणजे विद्यानंद सांगतात की आपलं मन आहे ना, ते सगळ्या भावनांचा, विचारांचं उगमस्थान आहे.
बरोबर.
आणि वाईट संगत, विशेषतः संत निंदकांची संगत, ती आपल्या विचारांना, आपल्या धारणांना दूषित करू शकते.
हां.
म्हणून फक्त शारीरिक नाही, तर मानसिक पातळीवरही त्यांच्यापासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. कारण ते नकारात्मक विचार मनात घोळत राहिले ना, की साधनेत अडचणा येतो.
हो, पुढची ओळ हेच सांगते बहुतेक.
बरोबर.
काय आहे ती? जया घडली संतनिंदा तुझ विसरुणी गोविंदा. दोन. म्हणजे ज्याच्याकडून संतनिंदा होते तो माणूस मुळात देवालाच विसरलेला असतो.
अगदी, हे खूप मोठं विधान आहे.
हो ना. म्हणजे निंदा करणं हे एक प्रकारे देवापासून दूर गेल्याचं लक्षण आहे.
बरोबर. आणि मग अशा व्यक्तीच्या संपर्कात राहणं म्हणजे काय, तर आपण अप्रत्यक्षपणे त्या नकारात्मकतेला जवळ करत असतो.
हम्म. आणि पुढची ओळ तर मला वाटतं अजून तीव्र आहे. जळो त्याचे तोंड, नको दृष्टीपुढे भांड.
तीन. हो.
तोंड जळून जावं हे शब्द आजच्या काळात ऐकताना जरा कठोर वाटू शकतात.
वाटू शकतात.
आणि भांड म्हणजे अशुभ किंवा कलहप्रिय व्यक्ती, अशा व्यक्तीकडे दृष्टी पण टाकू नये, इतका टोकाचा विचार का मांडला असेल?
ही तीव्रता त्या कृत्याच्या गंभीरतेमुळे आली आहे. म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायात काय किंवा एकूणच भारतीय परंपरेत संत म्हणजे देवाचे प्रतिनिधी मानले जातात, समाजाचे मार्गदर्शक.
हो.
मग त्यांची निंदा म्हणजे फक्त त्या व्यक्तीचा अपमान नाहीये, तो मूल्यांचा, तत्वांचा आणि पर्यायाने देवाचाच अपमान आहे.
अच्छा.
विद्यानंद तर याला आध्यात्मिक गुन्हा म्हणतात.
म्हणून मग तुकाराम इतक्या कठोर शब्दात सांगतात की अशा लोकांपासून पूर्णपणे वेगळं व्हा. त्यांचं दर्शन पण अशुभ मानलंय, कारण ते नकारात्मकता पसरवतात.
आणि मग शेवटी असं वाटतं की ते स्वतःच्या प्रयत्नांची मर्यादा ओळखून देवाकडे येतात, म्हणतात, तुका म्हणे देवा तयादुरी मज ठेवा.
अगदी, इथे शरणागती आहे.
हो, स्वतःच्या प्रयत्नांची मर्यादा आणि देवावरचा विश्वास दोन्ही दिसतायत.
बरोबर. म्हणजे फक्त आपल्या प्रयत्नांनी अशा लोकांपासून किंवा अशा विचारांपासून दूर राहणं शक्य नाहीये कदाचित. त्यासाठी ईश्वरी कृपा हवीच, ही भावना आहे यात.
हम्म
विद्यानंद म्हणतात की ही ओळ म्हणजे साधकासाठी एक प्रकारचं संरक्षक कवच आहे, एक सततची प्रार्थना. आणि आजच्या जगात तर हे खूपच महत्वाचं आहे.
खरंय.
आपण बघतो ना, सोशल मीडियावर किंवा इतर ठिकाणी कळत न कळत कितीतरी नकारात्मक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात.
हो, अनेकदा तर संत किंवा चांगल्या विचारांची सुद्धा सहज टिंगल केली जाते, चेष्टा होते. मग अशावेळी काय ऐकायचं, काय घ्यायचं आणि काय सोडून द्यायचं हे ठरवणं म्हणजे एक आव्हानच आहे.
म्हणूनच म्हणूनच तुकारामांचा हा सल्ला कालातीत आहे. म्हणजे निवडक आणि चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आणि जे नकारात्मकता आहे त्यापासून जाणीवपूर्वक दूर राहण्यासाठी देवालाच शक्ती मागायची. ही पण एक प्रकारची साधनाच आहे.
बरोबर, मनाच्या शुद्धतेसाठी गरजेचं हे.
अगदी.
तर या अभंगातून आणि विद्यानंदांच्या विश्लेषणातून आपण हे पाहिलं की संत तुकाराम आपल्याला निंदकांपासून शारीरिक आणि मानसिक अंतर ठेवायला सांगतात, स्पष्टपणे.
हो.
आणि त्यासाठी देवावर पूर्ण विश्वास ठेवायला सांगतात. त्यांचे शब्द हे फक्त उपदेश नाहीत, तर एका अर्थाने मानसिक आणि आध्यात्मिक संरक्षणाचे उपाय आहेत.
आणि विद्यानंद जसं म्हणतात ना की ती शेवटची ओळ, तुका म्हणे देवा तया दुरी मज ठेवा, ही केवळ अभंगाचा शेवट नाहीये, तर ती आपल्या रोजच्या जगण्यात सतत आठवण करून देणारी प्रार्थना व्हायला हवी.
हम्म
कारण नकारात्मकतेच्या या जगात स्वतःला वाचवण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे.
बरोबर. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आजच्या जगात जिथे माहितीचा इतका पूर आहे, वेगवेगळी मतं, टीका टिप्पणी सतत आपल्यावर आदळत असतात, तिथे तुकारामांनी सांगितलेलं हे मानसिक अंतर ठेवण्याचं तत्व म्हणजे जगापासून पूर्ण तुटून न जाता किंवा माहितीपासून अनभिज्ञ न राहता आपण प्रत्यक्षात कसं आणू शकतो, यावर विचार करायला हरकत नाही.
हम्म. हो.